पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल जे काही विधान केलेलं आहे आणि त्या विधानावरून राज्यामध्ये असंतोषाचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये पसरलेलं आहे आणि अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना शेतकरी आता अक्षरशः शिव्या घालायला लागलेले. तर आपण बघणार आहे कोणते कोणते लोक आत्तापर्यंत देशातल्या बँका बुडवून पळून गेले आणि त्यांना कशी कशी सेवा इथल्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने पुरवली. तर सगळ्यात मोठा बँक ट्रप्ट म्हणजे बँक बुडवा विजय मल्ल्या पळून गेला. विजय मल्ल्याने भाजपच्या अर्थमंत्री असलेले अरुण जेटली यांची अक्षरशः भेट घेऊन तो विमानात बसून पळून गेला. म्हणजे याच्यात काहीतरी काळंबेरं आहे, काहीतरी आर्थिक देवाणघेवाण याच्यातून झालेली असं सिद्ध होतं. त्याच्यानंतर नीरव मोदी हा गुजरातचा एक बँक बुडवा आहे. त्याने सुद्धा करोडो रुपयाला भारतातल्या बँकांना चुना लावला, तो सुद्धा इथून पळून गेला. त्याच्यानंतर मेहुल चोक्सी, मेहुल चोक्सीने सुद्धा भारतातल्या बँका बुडवून किंवा त्याचे पैसे बुडवून, कर्ज बुडवून तो पळून गेला. आणि युरोपमध्ये एका सभेत जिथं नरेंद्र मोदी यांनी जे परदेशात गेलेले होते नरेंद्र मोदी, त्या सभेत मेहुल चोक्सी बसलेला होता. हा हिरे व्यापारी आहे, हिरे सोनं या गोष्टींचा व्यापार करणारा हा मेहुल चोक्सी आहे. आणि त्याचं नावसुद्धा तिथल्या त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी घेतलेलं आहे तिथल्या त्या मीटिंगमध्ये. म्हणजे ह्या मेहुल चोक्सीला काहीतरी देवाणघेवाण होऊन किंवा यातला व्यवस्थित चांगली ट्रीटमेंट देऊन हा देशाबाहेर पळाला. त्याच्यानंतर अनिल अंबानी, त्याचं 7,000 कोटी रुपयाचं कर्ज हे इथल्या राज्य सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारने, जिथं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, ह्या सरकारने त्याचं कर्ज माफ केलं अनिल अंबानीचं. मागील 10 वर्षामध्ये 45पेक्षा जास्त बँक बुडवे हा देश आणि ह्या देशाच्या बँका यांचं कर्ज न फेडता कर्ज बुडवून पळून गेलेले. आणि ही माहिती संसदेमध्ये नरेंद्र मोदी यांच्या अर्थमंत्र्याने दिलेली आहे. आता याच्यातले सगळेच जे पळून गेलेले हे सगळे बँक बुडवे, बँका डबघाईला आणणारे, बँकांचे पैसे लुटणारे हे बिगर हिंदू लोक आहे, म्हणजे हिंदू नाही आहेत. मग हे कोण आहे? तर हे मुसलमान पण नाही आहेत, हे शेटजी भटजी आहे, म्हणजे शेटजी आहे, मारवाडी समाजाचे असतील. आता त्यांची जात काढू नये जात, परंतु फक्त जात काढायचा आधी फार आपण जात काढली तर ते जातीवाद वाटतो आपला, आणि यांनी काढला भाजपने आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांनी, तर ते चालतं, तर ते हिंदुत्व असतं. परंतु हे सगळे मारवाडी लोक, गुजराती, आता याच्यातले जे 45 लोक पळून गेले याच्यातला फक्त विजय मल्ल्या सोडला तर बाकीचे सगळे 44 लोक हे गुजरातमधले, म्हणजे या गुजरात्यांनी बँका लुटल्या आणि हे देशाबाहेर पळून गेले.
आणि इकडे अजित पवार सांगतात की 2 दिवसात कर्ज भरा. 2 दिवसात कर्ज भरायला काय आमच्या घरात 70,000 कोटी पडलेले आहे का? हां, त्या गंजातून उचलायचे आणि जाऊन बँकेत भरायचे. हिंदू जवळ जे शेतकरी आहेत, 98% शेतकरी हे हिंदू आहेत, फक्त 2% शेतकरी इतर धर्मातले म्हणजे मुसलमान असतील. 98% हिंदू शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम हे तथाकथित हिंदुत्ववादी आणि बेगडी हिंदुत्ववादी जे सरकार आहे, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, यांनी आता टॉर्चर करायला सुरू केलेलं आहे, शेतकऱ्यांचा छळ करायला सुरुवात केलेलं आहे. मात्र हजारो कोटी रुपये बुडून पळालेला विजय मल्ल्या असेल किंवा नीरव मोदी असेल, मेहुल चोक्सी, अनिल अंबानी यांना मात्र सूट, सबसिडी आणि वेगवेगळ्या सुविधा यांनी पुरवलेल्या आहे आणि देश सुरक्षित हातात आहे असं सांगतात आणि बँक बुडवे मात्र पळून जातात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे खोटे हिंदुत्ववादी आहे, बेगडी हिंदुत्ववादी आहे. हिंदूंना हिंदूच्या नावाने मतं मिळून हिंदू शेतकऱ्यांना त्रास देऊन हे आपली सत्ता चालवतात आणि शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम, ज्यांनी जो शेतकरी कष्ट करून हा देश चालवतो त्याला मात्र त्रास देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार करीत आहे. इथं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की नॉन हिंदू म्हणजे गुजराती लोकांना मात्र सूट सबसिडी आहे आणि हिंदू शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा आणि तुमच्या कमेंट असतील तर ते अवश्य करा.